पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
हिंदुराष्ट्र सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष धनंजय देसाई यांचे पौड पुणे येथील घरावर काही लोकांनी कुठलाही आदेश नसताना त्यांच्या घराची तोडफोड केली. धनंजय देसाई हे नेहमी हिंदुत्वासाठी लढा देतात, पण काही समाजकंटक काही लोकांचा जमाव करून धनंजय देसाई यांना हिंदुत्वाच्या कामापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करतायत. अशा अनेक विविध कारणांमुळे खामगाव येथील हिंदुराष्ट्र सेनेकडून या कृत्याचा निषेध व्यक्त केला आहे. खामगाव येथील शासकीय इमारतीसमोर प्रचंड घोषणाबाजी करत तहसीलदारांना निवेदन देऊन हे कृत्य करणाऱ्या विरोधात एस आय टी गठीत करून कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली.
करणारे समतेचे पूजक छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकरांना दैवत मानणारे धनंजयभाई देसाई साहेब यांना कित्येक वर्षापासून षडयंत्राखाली वेगवेगळ्या खोट्या गुन्हे दाखल करून त्यांना जेल बंद करण्यात आलं. त्यांना त्यांच्या कामापासून थांबवण्याचा मोठ्या प्रमाणात षडयंत्र करण्यात आले आणि हे षडयंत्र स- आज रोजी सुद्धा सतत चालू आहे. काही दिवसापूर्वी सहा महिन्याआधी भाईच्या घरात श्वान पथक, बॉम्ब पथक घुसवून भाईंचा विनाकारण.